आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्तानं आठ सप्टेंबर रोजी संगमनेर शहरामध्ये जुलूसाचं आयोजन करण्यात आलं. या जुलूसामध्ये एक आगळी वेगळी झलक बघायला मिळाली आहे. एकता नगर सोशल ग्रुपनं जुलूसाच्या शेवटी झाडू हातात घेऊन स्वच्छता अभियान राबवलंय आणि स्वच्छ संगमनेर सुंदर संगमनेर असा प्रेरणादायी संदेश दिलाय. जामा मस्जिद इथून सुरू झालेला जुलूस हा नाईकवाडपुरा, लक्ष्मीपुरा, देवी गल्ली, मोगलपुरा, सय्यदबाबा चौक, नाशिक रोड, मोमीनपुरा, नगरपालिका, रंगार गल्ली तसेच गांधी चौक, तेलीखुंट मार्गे परत मोगलपुरा इथे संपन्न झाला. या मार्गावरती सोशल ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी स्वतः झाडू फिरवून नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलंय. या उपक्रमामध्ये शेख जावेद, गुलाम मोहम्मद, जावेद सादिक शेख, मोहसिन शेख, अफरोज पठाण तसेच शाविद शेख, तौसिफ शेख, मुजू शेख, शहेबाज शेख, सरफराज पठाण, सलीम पठाण, आतिफ शेख, वसीम शेख, मुजाहिद पठाण, फिरोज पठाण, इम्रान पठाण, नदीम सौदागर, सलमान शेख तसेच बाबू शेख, साद शेख, नदीम तांबोळी, शकील शेख, अदनान सय्यद, शादाब शेख तसेच मोबिन शेख, नियाज शेख, सोहेल शेख, इस्माईल शेख, फजील शेख, जिशान शेख, मुन्ना शेख, सलमान शेख, शाकीर शेख, समीर शेख, मोईन शेख, रमीज शेख, अझहर शेख, काशिफ शेख, शाहिद शेख, साहिल शेख, फरीद सय्यद, हासिम शेख आदी कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येनं सहभाग होता. नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केलं. धार्मिक जुलूसासोबतच स्वच्छतेचा संदेश देखील देण्यात आला आणि ही परंपरा संगमनेरकरांसाठी अनुकरणीय ठरली आहे.
नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज संगमनेर शहरामध्ये ईद ए मिलादुन नबीच्या मोक्यावर अ, जुलूस मोठ्या संख्येने संगमनेरात निघालं होतं. तर या ईद ए मिलादुन नबी अ, स- नायकवाडपुरा येथून जु, जुम्मा मस्जिद या ठिकाणाहून या अ, जुलूसाची सुरुवात झाली होती आणि सांगता परत पुन्हा अ, इस्लामपुरा, नायकवाडपुरा, अ, मोगलपुरा, सय्यद बाबा चौक, मोमीनपुरा आणि नगरपालिका होऊन रंगार गल्ली आणि तेलीखुंट असा अ, ह्यो सगळं जुलूस ह्या मार्गाने गेला. परंतु हे सर्व जुलूस असताना अ, मागे जे जे अ, घाण होत होती त्याची सर्व अ, जबाबदारी एकता नगर सोशल ग्रुपने घेतली होती साफसफाईची. त्या निमित्ताने एकता नगर सोशल ग्रुपचे सर्व कार्यकर्ते आपल्या सोबत दिसत आहे. सर्वजण अ, मागे सर्व अ, साफ करत होते, तर आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. अ, आज एकता नगर सोशल ग्रुपच्या माध्यमातून आपण सर्व हे सा- स्वच्छता करत आहे, काय तुम्ही संदेश देत आहे एक निमित्ताने?
अस्सलाम वालेकुम. हमने इस साल ऐसा सोचा था कि अपना जो जुलूस निकलता तो रास्ते से बहुत सारा कचरा गिरता है, तो एक भाई अपने स्वच्छ संगमनेर अभियान जो चलता है, तो जुलूस के माध्यम से हम एक संदेश देना चाहते हैं क्या भाई जुलूस की जो भी घान बीन होती तो लोगों को तकलीफ दिक्कत कुछ आती ना, तो हमने कोशिश करे पहले साल में कि अपने संगमनेर को अच्छे से अच्छा रखना, स्वच्छ जो बोलते हैं ना स्वच्छता अभियान, तो उसका एक हमने छोटा सा एक डेमो चालू साल यूज करके देखे, इंशाल्लाह अगर कामयाबी मिली तो अगले साल और कुछ अच्छा करेंगे.
निश्चितच. और आप संगमनेरकर को क्या संदेश और एक आह्वान क्या करना चाहते हो इसके बाद?
मैं तो बस एक छोटा सा शेर बोल दूंगा, चले थे जानिबे मंजिल, लोग आते गए और कारवां बढ़ता गया. ऐसे लोगों ने अगर सबने कुछ ना कुछ हिस्सा अगर लिया तो इंशाल्लाह अपने संगमनेर का बहुत अच्छा नाम होगा और एक हिंदू मुस्लिम एकता का भी प्रतीक मिलेगा, क्योंकि बहुत सारे लोग भी हमको मुबारकबाद दिए कि भाई तुमने ये साल जो स्वच्छता अभियान चालू करे तो ये बहुत अच्छी सोच है तुम्हारी और हम सब तुम्हारे साथ में बोले. तो सैयद बाबा चौक हो गया, यहाँ भी हमारा इस्तेकबाल किया गया और लोगों ने अच्छी तारीफ के अल्फाजों से हमको नवाजा.
बिल्कुल बिल्कुल. आप कोई बोलना चाहते क्या क्या बोलना चाहते हो क्या इस बार अ, एकता नगर सोशल ग्रुप के जानिब से स्वच्छता अभियान रहा है, आपने क्या बोलना चाहोगे?
अ, प्रथमतः आपल्या संगमनेरवासियांना आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्र आणि भारताच्या सगळ्याच नागरिकांना आपल्या ईद मिलादून निमित्त हार्दिक शुभेच्छा. आप आज आपल्या संगमनेर शहरात खूप मोठी रॅली निघाली आणि ही रॅली आपली खूपच मोठी असल्याने लाखोच्या संख्येने याच्यात भाविक आपल्या अ, सहभाग घेत असतात सहभाग घेत असतात आणि या सहभागातून बरेचसे कार्यकर्ते, बरेचसे असे नागरिक आहे आपल्या संगमनेर वासियातले, सगळ्याच जात धर्मातील लोक या का- रॅलीमध्ये सहभाग होतात आणि बरेचशा भाविकांना पाणी वगैरे, बिस्किट वगैरे, आ- आईस्क्रीम वगैरे असे बरेचसे केळ वगैरे, फ्रूट वगैरे हे वाटप करत असतात. तर हे असे वाटप करताना रॅली जी निघ निघते आणि जे चालत असते तर लोक ते खाऊन आणि कचरा पाहिजे त्या सवलतीने तिथं सोडत असतात. तर ह्या माध्यमातून आम्ही हे बरेच वर्ष ऑब्झर्वेशन करून यावर्षी आम्ही एकता सोशल ग्रुप एकता नगर संगमनेर ह्या ग्रुपने असं ठाम निश्चय केला होता की ही जी संगमनेर शहरातली टोटल रॅलीतल्या मागं जेवढी घाण होणार आहे ते आम्ही आमच्या ग्रुपद्वारे ही साफ करणार. आणि ह्या साफ करता करता अख्ख्या संगमनेर शहरवासियांना आणि तसेच आपल्या भारतीयांना, महाराष्ट्रीयन लोकांना एक संदेश देऊ इच्छितो का कचरा वगैरे हे पडून आजारी वगैरे जे होतात त्याच्यापेक्षा हे कचरा साफ करणं हे खूप महत्त्वाचं काम आहे. हे याच्या माध्यमातून आम्ही हा संदेश देत आहोत. तर एकता सोशल ग्रुप तर्फे आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. या प्रकारे सर्वांना स्वच्छ संगमनेर, सुंदर संगमनेर अशी संकल्पना या निमित्ताने अ, ईद मिलादुन नबीच्या अ, मोक्यावर अ, एकता नगर सोशल ग्रुपने दिलेली आहे. आपण पाहू शकतात की सर्व संगमनेर हे स्वच्छ करायचं काम त्या जुलूसाच्या मार्गाने स्वच्छ करत करत ते शेवटपर्यंत जात आहे. निश्चितच आता सर्वांनी या प्रकारे स्वच्छ संगमनेर आणि सुंदर संगमनेर करावं ही सी चोवीस तासच्या वतीनेही आवाहन करण्यात येत आहे. शावीस शेख, सी चोवीस तास, संगमनेर. बोला नाना, काय म्हणणार आहात आपण? एकता नगर सोशल ग्रुपच्या माध्यमातून स्वच्छता चालू आहे.
हा, हे आ- हो, अरे स्वच्छता चालू आहे. हिंदू मुसलमान स- सगळ्या ग्रुपचे मेहरबानी आहे. सगळ्यांचं आम्ही जाती धर्म सगळं एक समजून सगळा कार्यक्रम करीत असतो. गणपती असो, मिरवणूक असो, दिवाळी असो, दसरा असो, ईद असो, रमजान ईद असो, बकरीद असो, हे सर्व आम्ही हिंदू मुसलमान सगळं भाऊ भाऊ भाई भाई म्हणून साजरा करत आहोत. तरी आम्हाला या स- सगळ्या काम कार्यक्रमाकरता पोलीस डिपार्टमेंटचं धन्यवाद आणि नगरपालिकेचा धन्यवाद, सेवा साहेबांचा धन्यवाद, लाईटचे एम एस बी वाल्यांचा धन्यवाद, सर्व जेवढे मी नागरिक आहे सर्वांचं धन्यवाद.
शावीस शेख, सी चोवीस तास, संगमनेर.